सर, आज सुनावणी होते आहे चिन्हाची आणि Shivsena च्या संदर्भात काय?
सुनावणी होऊ द्या ना. शिवसेनेवर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय कोणी केला? गृहमंत्री अमित शाह, देशाचा निवडणूक आयोग, महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष. त्याच्यामुळे न्याय मागण्यासाठी सर्वोच्च न्यायालयातच आम्हाला जावं लागलं. मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्याकडनं आमच्या अपेक्षा होत्या, पण तेही न्याय देऊ शकले नाहीत. त्याच्यामुळे आता आज सुनावणी आहे, आम्ही चांगल्याची अपेक्षा करतो. बोला.
नाही, राऊतसाहेब, Shivsena पक्ष आणि चिन्हासंदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी आधी सुप्रीम कोर्टात लेखी सबमिशन तुमच्या पक्षाच्या वतीनं देण्यात आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, तुमच्या पक्षाचं असं म्हणणं आहे की कोर्टाचा निर्णय येईपर्यंत धनुष्यबाण चिन्ह गोठवण्याची मागणी तुम्ही केलेली आहे.
बघा, धनुष्यबाण बेकायदेशीरपणे शिंदे गटाला देण्यात आलं. कोणी दिलं? तर निवडणूक आयोगाने दिलं. निवडणूक आयोगाने आधार का घेतला? पक्ष आधार घेतला नाही, तर विधिमंडळात त्यांचं बहुमत आहे. विधिमंडळातले त्यातले काही आमदार पराभूत झाले, लोकसभेतले त्यांचे खासदार पराभूत झाले. ज्यांच्या आधारावर हे चिन्ह आणि पक्ष दिलं, विधिमंडळ पक्षाच्या बहुमताच्या आधारावर, संसदीय पक्षाच्या, त्यातले बहुसंख्य लोक पराभूत झाले. मग तो आधार कुठे? त्याच्यामुळे नव्यानं सुनावणी होऊन जी मागणी पक्षाने केलेली आहे की हे चिन्ह गोठवायलाच पाहिजे, धनुष्यबाणावर त्यांचा काही अधिकार नाही. आम्ही न्याय आणि सत्य याचा विजय होईल याची अपेक्षा करतो.
राऊतसाहेब, तुम्ही यापूर्वी बघितलं तर चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते.
नाही बघा, एक लक्षात घ्या, एक नाही, मी काही बोलणार नाही.
त्यांच्या कार्यकाळात बरीचशी सुनावणी पार पडली. आता भूषण गवई आहेत.
तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेवरती प्रश्न विचारणं चुकीचं आहे. न्यायालयीन प्रक्रियेवरती तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न विचारू शकत नाही, कारण शेवटी आम्ही काहीतरी राजकीय लोक एक भूमिका मांडतो आणि ती योग्य नसते. मग आम्हाला जरी बरं वाटत असलं तरी न्यायालयावरती ज्याच्यावर सुनावणी सुरू आहे त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं मत व्यक्त करू नये, हे पथ्य पत्रकारांनी पाळणं गरजेचं आहे. आम्हाला वाटतं आमच्यावरती अन्याय झाला, आम्ही न्याय मागतो.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता की जनसुरक्षा विधेयकासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना टोकाळं लावलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की विधेयक न वाचताच काही जण विरोध करता आहेत आणि कडव्या डाव्या विचारसरणीला नकळत पाठिंबा देण्यासारखा हा विरोध आहे.
बघा, देवेंद्र फडणवीस हे मी असं बोलणार नाही, ते मुख्यमंत्री असल्यामुळे शहाणे आहेत आणि सत्तेपुढे शहाणपण नसतं. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत म्हणून शहाणे आहेत किंवा मिस्टर अमित शहा हे गृहमंत्री आहेत म्हणून शहाणे आहेत. ते मूळचे शहाणे नाही आहेत. सत्तेवरती बसलेत म्हणून ते शहाणे आहेत आणि म्हणून त्यांचं ऐकलं जातं, छापलं जातं आणि ऐकलं जातं. डावे कडवे वगैरे सोडून द्यावं. का असतं डावे? डावी विचारसरणी असू शकत नाही का? आम्ही या डाव्यांविरुद्ध लढलेलो आहोत. शिवसेनेची स्थापना ही मुंबईमध्ये कडवट डाव्या विचारसरणीविरुद्ध लढून आम्ही शिवसेनेची उभारणी केली बाळासाहेबांनी. तुम्ही डावे कडवट, अमुक कडवट, आता या देशामध्ये जगभरामध्ये डावी विचारसरणी आहेच. रशियामध्ये आहे, रशियामध्ये आहे, त्यानंतर अनेक इतर चीनमध्ये आहेत कम्युनिस्ट, अर्मेनियामध्ये आहे, युक्रेनमध्ये आहे. डावी विचारसरणी जगभरात आजही आपापल्या पद्धतीनं काम करते. आणि हिंदुस्थानचं म्हणा तर देवेंद्र फडणवीस यांनी कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांचं नाव ऐकलंय का? नसेल ऐकलं तर त्यांचा इतिहास पहा. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी या देशात कम्युनिझम आणला, डावी विचारसरणी आणली. सुभाषचंद्र बोस हे सुद्धा डाव्या विचारसरणीचे होते, ज्यांचा पुतळा मोदींनी बसवला आणि त्याने हातात शस्त्र घेतलं होतं. कॉम्रेड रणदिवे, अहिल्या रांगणेकर या सगळ्या डाव्या विचारसरणीच्या लोकांनी संयुक्त महाराष्ट्रामध्ये मोलाची कामगिरी बजावली. भारतीय जनता पक्ष नव्हता. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये डावे होते, संघ आणि भाजपा नव्हता. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये, क्रांतीच्या कामामध्ये भगतसिंग डाव्या विचारसरणीचा होता, कम्युनिस्ट होता. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे मिरज बॉम्ब खटल्यातले मुख्य आरोपी, ज्याने ब्रिटिशांवर टाकण्यासाठी बॉम्ब निर्माण केले. सेनापती बापट हे डाव्या विचारसरणीचे होते. त्यांना काय इतिहास माहिती आहे? यांना विषय काय माहिती आहे? यांना माहिती आहे का? कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे हे या जगातले एक मराठी माणूस, सन्माननीय कम्युनिस्ट होते. आम्ही त्यांच्या विरुद्ध लढलेलो, आम्हाला माहिती आहे. अहिल्या रांगणेकर, कॉम्रेड गंगाधर रेड्डी, तारा रेड्डी ह्या डाव्या विचारसरणीच्या लोकांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये, मराठी माणसाच्या लढ्यामध्ये मुंबई महाराष्ट्राला मिळावी म्हणून जबरदस्त योगदान आहे. भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या पूर्वजांचं, वैचारिक पूर्वजांचं महाराष्ट्राच्या लढ्यात आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कोणतंही योगदान नाही आणि त्यांच्या अनेक पट योगदान डाव्या चळवळीचं आहे. फॉरवर्ड ब्लॉक जो सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केला, हा डाव्या विचारसरणीचा विचार मानणारा पक्ष होता फॉरवर्ड ब्लॉक. हे त्यांना माहीत नसेल तर मी त्यांना शिकवणी द्यायला तयार आहे.
राऊतसाहेब, आणखी एक विषय.
आणि ज्या वीरप्पनच्या मुलीला भाजपात प्रवेश दिलेला आहे.